Suraj one star news नेटवर्कमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण वाडा शहरामध्ये वार्ड क्रमांक एक मध्ये पोहोचलेलो आहोत आणि अ, वाडा शहरामध्ये मतदारांना काय वाटतं हे आपण जाणणार आहोत. आपलं नाव सांगा.
मयुरेश शरद मनोरे.
मयुरेश शरद मनोरे. आपण किती वर्षापासून वाडा शहराचे रहिवासी आहात?
जवळजवळ तीस वर्ष झाली.
तीस वर्ष झालेली आहे. आपण वाडा शहरामध्ये नोकरी व्यवसाय करतात की अ, धंदा करतायत?
धंदा.
अ, कसला धंदा करतायत?
अं, चहाचा व्यवसाय आहे.
आपल्या शॉपचं नाव?
अं, श्री समर्थ कृपा टी सेंटर.
श्री समर्थ कृपा टी सेंटर, जे फेमस वाडा शहरामध्ये खूप आहे.
फेमस वाडा शहरात गेले सोळा वर्षापासून.
म्हणजे वाडा शहरामध्ये तुमच्या शॉपवर ची चव आणि ओळख आहे वाडा शहराची, तुमचं Mayuresh shop tea shop centre म्हणून. तर नक्कीच अ, टी शॉप सेंटर चहा पिण्याकरिता वाडा शहरातील, नगरा नगरातील, सतरा नगरातील सर्व नागरिक आणि वाडा पंचक्रोशीतील इतर चौबाजूचे हजार लोक जनसंपर्कामध्ये तुम्ही आहात अनेक तीस वर्षांपासून. वाडा शहराची ज्या पद्धतीनं नगरपंचायतचा धुरळा आता या ठिकाणी प्रचारात चालू आहे, एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं की अ, चौरंगी लढत नगराध्यक्ष पदासाठी आहे? नागरिकांच्या मनामध्ये साधारणतः तुमच्या शॉपवर चाय प्यायला येतात नागरिकांची मतं, अंदाज काय?
त्यांची मतं म्हणजे
नगर नगराध्यक्ष कसा असावा?
नगरामध्ये काम करणं असावा. स सर्व नगरामध्ये रस्ते, लाईटी यांची सोय करण्यात यावी.
नक्की चौरंगी लढत आहे, परंतु कुठल्या दोन उमेदवारांमध्ये, अगदी कुठल्या दोन पक्षाच्या उमेदवारांमध्ये या ठिकाणी जास्त फाईट मात्र पाहायला मिळेल?
उद्धव ठाकरे गट आणि आणि बाळासाहेबांची शिवसेना शिंदे गट.
हे दोन गट राहतील.
हो.
मागच्या वेळेस भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनामध्ये टफ झालेली, यावेळेस उबाठा आणि अ, अ, बाळासाहेबांची शिवसेना या दोन गटांमध्ये, म्हणजे शिवसेना विरुद्ध शिवसेना हे वाडा शहरात चित्र पाहायला मिळेल का?
हो.
धन्यवाद.